पुन्हा एकदा उन्हाळी सुट्टी संपता संपता गोव्याला जाण्याचा प्लॅन केलं आणि पंधरा तारखेला इथून निघालो. अलिबागहून पनवेल गाठलं. ॲडव्हान्स बुकिंग करताना वंदे मातरमचं बुकिंग हवं होतं, पण वंदे मातरम बारा महिने फुल चालतंय, त्यामुळे वंदे मातरमचं बुकिंग मिळालं नाही. मात्र फास्ट अशी ट्रेन हवी होती, कारण konkan रेल्वेवर आधीच एकतर खूप कंजेशन आहे आणि गाड्या लेट होत आहेत आणि सतत मांडवी, तेजस, konkan कन्या या गाड्या लेट होत आहेत, म्हणून फास्ट जाण्यासाठी दुरंतो एक्सप्रेसचं रिझर्वेशन केलं. रात्री पावणे नऊची दुरांतो एक्सप्रेस होती, त्यासाठी पनवेलला पोहोचलो. पनवेलला स्टँडला स्टेशनला पोहोचलो तोच वंदे भारत येणारी, मडगावहून येणारी वंदे भारत ट्रेन येत होती, तिचा व्हिडिओ केला. त्यानंतर रात्री पावणे नऊला येणारी दुरांतो एक्सप्रेस अर्धा तास लेट सव्वा नऊच्या आसपास पनवेलला आली. गाडीला फक्त पनवेल ते मडगाव दरम्यान रत्नागिरी एकच स्टॉप होता, त्यामुळे सुखाचा थोडा धक्का बसला की आपण फास्ट जाऊ, परंतु गाडीने माणगावपासूनच थांबाई घ्यायला सुरुवात केली आणि गाडीला फक्त पनवेल ते मडगाव दरम्यान रत्नागिरी एकच स्टॉप होता, त्यामुळे सुखाचा थोडा धक्का बसला की आपण फास्ट जाऊ, परंतु गाडीने माणगावपासूनच थांबाई घ्यायला सुरुवात केली आणि रत्नागिरीच्या पुढे तर फारच रटाळवाणा प्रवास झाला. प्रत्येक स्टेशनवर सायडिंगसाठी, पासिंगसाठी गाडी थांबत होती आणि आम्ही निर्धारित वेळेपेक्षा दोन तास उशिराने मडगावला पोहोचलो. मडगावला पोहोचून मडगावला स्टेशनवर उतरल्यावर बाहेर येऊन मडगाव के टी सी स्टँड, मुख्य जो स्टँड आहे तिथे जाण्यासाठी सिटी बस पकडली. तिथून आम्हाला फोंड्याला जायचं होतं आणि फोंड्याला जाण्यासाठी कदंबाची सिटी बसच पकडली, जी प्रायव्हेट असते, आणि तिने फोंड्याला आम्ही एक मडगावला स्टेशनवर उतरल्यापासून दोन तासात पोहोचलो. फोंड्याला आम्हाला शाळेमध्ये जायचं होतं, म्हणजे एका नातेवाईकाला शाळेमध्ये सोडायचं होतं. तिथलं काम उरकून आम्ही परत निघालो. येताना पाऊस असल्यामुळे फोंड्याच्या शाळेमधूनच मडगावसाठी एक प्रायव्हेट व्हेकल केलं आणि मडगावला आलो. मी स्वतः राहणार होतो, परंतु माझी फॅमिली संध्याकाळच्याच गाडीनी नागपूर, मडगाव नागपूर जी हॉलिडे स्पेशल होती तिने येणार होती. ती गाडी येताना चार तास लेट झाली आणि ती चार तास लेट मडगावला पोहोचली आणि मात्र येताना तिने जास्ती थांबे न घेता गाडीमध्ये पनवेलला पोहोचली. त्यानंतर मी दोन दिवस आणखी राहिलो होतो. यावेळी ठरवलं होतं की गोव्यामध्ये बीचेस किंवा मंदिरं न करता, म्हणजे ही खूप वेळा करून झालेली आहे, त्यामुळे न करता काहीतरी वेगळं असं करायचं. तर दूधसागर धबधब्याला जाण्याचं आयोजित केलं होतं आणि मोलेला एक भगवान महावीर सँक्च्युरी आहे तिथे जाण्याचं ठरवलं होतं. ठरल्याप्रमाणे मी भगवान महावीर सँ सँक्च्युरीला गेलो. फोंड्याला मडगावला मी राहिलो होतो.
मडगावला माझं हॉटेल होतं. मडगावहून फोंड्याला आलो. फोंड्यावरून मोल्याला जाणारी बस पकडली. मोल्याला जाणारी बस तीस रुपये घेते, एक अंदाजे एक तासभर लागतं. मोल्याला गेल्यावर मोल्याला जिथे बसचा लास्ट स्टॉप आहे तिथून पुढे जाताना आपल्याला आर टी ओचं चेकपोस्ट करून पलीकडे जावं लागतं. चेकपोस्ट पास करून बॉर्डर एरिया असल्यामुळे तिथे आर टी ओचं चेकपोस्ट, तिथून पलीकडे गेलो, भगवान महावीर सेंच्युरीमध्ये गेलो. तिथे गेल्यावर असं तिथल्या गेटवरच्या सिक्युरिटीकडून कळलं की पावसामुळे गोव्यातली संपूर्ण सगळी पर्यटन स्थळं बंद आहेत पावसाळ्यामुळे आणि धबधब्यां वगैरे जायला अलाउड नाही आहे. त्यामुळे हताश होऊन निराश होऊन परत फिरावं लागलं. मात्र जातानाच मोल्याला एका ठिकाणी भगवान शंकराचं मंदिर आणि सातेरी देवीचं मंदिर असा बोर्ड बघितला होता आणि आता म्हटलं आलोच आहोत तर सत्कारणी लावूया म्हणून मी त्या शंकराच्या मंदिरात आणि सातेरी देवीच्या मंदिरात गेलो.
आज सकाळी मडगावहून निघालो आणि फोंड्याला येऊन मोलेला जाण्याचं ठरवलं होतं मोले सँक्च्युरी बघण्यासाठी, पण मोल्याला पावसाळ्यामुळे सँक्च्युरी बंद केली आणि त्यामुळे थोडा हिरमोड झाला.
जाताना रस्त्यापासून एक दोन ते तीन किलोमीटर अंतर आहे, पण जाताना अतिशय सुंदर रमणीय असा परिसर आणि पावसाळा असल्यामुळे सगळं हिरवीगार शाल पांघरलेली आहे निसर्गाने आणि अगदी दुतर्फा नारळी पोफळीच्या बागा आणि घनदाट जंगल असणारा हा परिसर आणि आमच्या चौदेव दंड्यामध्ये किंवा तळ कोकणात सावंतवाडी किंवा वेंगुर्लामध्ये आपण फिरतोय इतकं असं असं गावातलं वातावरण होतं.
जवळच मोलेजवळ एक महादेवाचं मंदिर आहे आणि सातेरी देवीचं मंदिर आहे. तिकडे
आणि असं एक दोन तास दोन दोन तीन किलोमीटर मी भर उन्हातून चाललो, पण मी शूटिंग करत चाललो आणि ह्या अशा वातावरणातून चालण्याला मला काही जाणवलंच नाही.
पुढे गेल्यावर मला थोडासा पाणी वाहण्याचा आवाज येतो. बहुधा एखादा ओहोळ किंवा पाण्याचा प्रवाह वाहत असताना दिसतोय. अरे वा, फारच छान. पाण्याचा एक मोठा ओहोळ इथून वाहतोय, त्याचा मला आवाज येत होता वरती. केतकीची बनं आहेत बाजूला आणि अतिशय सुंदर परिसर. आणि आज मधला दिवस असल्यामुळे किंवा पावसाळा असल्यामुळे कदाचित भाविकांची गर्दी नाही आहे आणि मी एकटाच आहे आणि मी एकटाहूनच इथून शूटिंग करतोय. हा हे हा तलाव पोखरण आहे आणि समोरच मंदिर दिसते आपल्याला. ही मंदिराची मागची बाजू आहे आणि पुढल्या बाजूने मी आता प्रवेश करून तिथे पुजारी आहेत त्यांना शूटिंग करण्याची परवानगी विचारणार आहे आणि त्यांनी परवानगी दिली तर मला शूटिंग करायला मिळणार आहे. परत चाललो आहे देवाच्या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे.
बाजूचाही परिसर छान वनराईने नटलेला, हिरवी शाल पांघरलेली आहे निसर्गाने, असा हा परिसर आहे. मंदिराचं हे मुख्य प्रवेशद्वार आणि गाड्यांसाठी मोठं प्रशस्त पार्किंग आहे. दोनच गाड्या उभ्या आहेत आणि मी प्रवेश करता झालो आहे देवळामध्ये. मंगेशी, शांतादुर्गा, नागेशी या प्रसिद्ध देवस्थानानंतर पहिल्यांदाच मी गोव्यात असं कुठलं तरी एका ठिकाणी असं सर्वांना माहीत नसलेलं अशा देवस्थानाला पोहोचलो. समोरच तुळशी वृंदावन आहे आणि दीपमाळ आहे, दीपमाळही आपण बघू शकता. कोकणातली किंवा गोव्यातली देवस्थाने प्रचंड अशी मोठ्या प्रमाणात मोठी, मोठ्या आकाराने मोठी आणि प्रसिद्ध अशी देवस्थानं आहेत ही. त्या मानाने मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून प्रवेश केल्यावर सर्वात मोठा सभामंडप दिसतो आणि सभामंडपातून मग इकडे थोडंसं स्टेजसारखं बनवलेलं आहे, मन मंडप घातला आहे आणि स्टेजसारखं बनवलेलं आहे. आणि
मधला दिवस किंवा सणवार नसलेला दिवस असल्यामुळे फक्त गुरुजी, एक गुरु आणि मी असे तिघेच जण आम्ही होतो, त्यामुळे व्यवस्थित शूटिंग करायला मिळालं. आणि त्यानंतर तिथल्या गुरुजींची ओळख झाली, गुरुजींची ओळख काढली, म्हणजे मी पाठशाळेत गेलो होतो असं त्यांना सांगितलं. आणि त्यानंतर मग येताना मला गुरुजींनी ऑफर केली की मी तुम्हाला सोडू का मोले स्टॉपपर्यंत, पण येताना मला सातेरी देवीच्या मंदिरात जायचं होतं आणि त्यामुळे मला मी त्यांना गुरुजींना सांगितलं की मला गाडीवर मी येणार नाही आणि मी सातेरी मंदिरात, गुरुजींनी मला सांगितलं की सातेरी मंदिर कदाचित दुपारची वेळ आहे, एक दोन वाजता ते बंद असतं मधल्या वेळेत. तरी म्हटलं मी आलोच आहे तर मी सातेरी देवीला काहीतरी जाऊन येईन. सातेरी देवीला गेलो, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे मंदिर बंद होतं, बाहेरून शूटिंग केलं, परिसराचं शूटिंग केलं, छान सुंदर परिसर आहे. आणि येताना परत त्याच मार्गाने आलो, येतानाही परत शूटिंग केलं, मोल्याला आलो, मोल्याला फाट्यावर आलो, फाट्यावरून परत मोले स्टॉपवर गेलो. तिथेच तांबडी सुर्ला म्हणून एक तिथेही एक गणपती महादेवाचं देवस्थान आहे, जुनं आहे, पुरातन काळातलं कदंबा राजवाडीतलं आहे आणि बाजूला धबधबा आणि जंगल नैसर्गिक असं आहे. पण मी गेलो त्या दिवस नेमकं सतरा तारीख सोमवार ईदीचा होता आणि त्यामुळे गोव्यामध्ये सार्वजनिक सुट्टी होती आणि सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी बसेस कमी असतात किंवा लिमिटेड असतात, सकाळी थोड्या असतात, संध्याकाळच्या बंद होतात. त्यामुळे मला मोल्याहून पंधरा किलोमीटर आतमध्ये तांबडी सुर्ला जायला बस मिळाली नाही आणि मिळाली असती तरी येतांचा प्रॉब्लेम होता. गोव्यामध्ये ट्रान्सपोर्टेशन संध्याकाळी सहा सात नंतर काही मिळत नाहीत वाहनं आणि तो एक तर सुट्टीचा दिवस, त्यामुळे मला परत यायला वाहन मिळणार नव्हतं, त्यामुळे तांबडी सुर्ला कॅन्सल केला आणि परत मी फोंड्याला येऊन मडगावला माझ्या हॉटेलवर आलो. दुसऱ्या दिवशी ठरवलं तर आज तांबडी सुर्ला जायचं म्हणून मडगाव सोडलं आणि फोंडा गाठलं. फोंड्याला आठ नऊ वाजता वगैरे पोहोचलो. एका दोन तास वाट बघितली पण मोल्याची त्या दिवशी बसच आली नाही, म्हणून ठरवलं उसगाव तिस्क म्हणून तिथे असं मोठंसं गाव असं आहे की जिथे सगळ्या बसेस येतात आणि ते जंक्शन आहे, पणजीकडून जाणाऱ्या बसेस तिथे मिळतात आणि मडगावकडून जाणाऱ्या बसेसही मिळतात. म्हणून म्हटलं उसगाव तिस्कला जाऊया, तिथे आपल्याला पणजीकडून येणारी एखादी बस मिळेल. पण तिथेही गेलो, तिथेही भ्रमनिरास झाला, गाडी आलीच नाही, पणजीकडचीही गाडी आली नाही, मडगावकडची गाडी आली नाही. शेवटी उसगाव तिस्कून मला येताना मोल्याकडून येणारी बस मिळाली आणि परत फोंड्याला आलो. त्यामुळे माझं तांबडी सुर्ला देवस्थान अतिशय सुंदर.